नमस्कार, मी नागनाथ बाबर आणि आपण पाहता निर्भीड समाचार.
बोईसरमध्ये गौतम बुद्ध यांचा 2569वा जयंती महोत्सव उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी शहरात शांततेत मिरवणूक काढण्यात आली.
आपण पाहत राहा निर्भीड समाचार.
12 मे रोजी लोकविदू भगवान सिद्धार्थ गौतम बुद्ध यांचा 2569वा जयंती महोत्सव जगातील अनेक देशात साजरा करण्यात आला. यामध्ये भारत, नेपाळ, श्रीलंका, थायलंड, म्यानमार, कंबोडिया, लाओस, व्हिएतनाम, जपान, चीन, कोरिया, मंगोलिया, तैवान, सिंगापूर,मलेशिया, इंडोनेशिया, भूतान तसेच काही पश्चिमी देश म्हणजेच अमेरिका, युके, ऑस्ट्रेलिया या देशात बुद्ध जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येते. बुद्ध पौर्णिमा हा गौतम बुद्धांचा जन्म, बोधीप्राप्ती आणि महापरिनिर्वाणाचा दिवस मानला जातो. पालघर जिल्ह्यातील Boisar येथे बुद्ध पौर्णिमा निमित्त गौतम बुद्धांची जयंती अत्यंत उत्साहात व शांततेच्या वातावरणात साजरी करण्यात आली. या विशेष दिवशी शहरात विविध ठिकाणी कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. तसेच सकाळपासूनच सर्वत्र बुद्धमय वातावरण दिसून आले. बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया म्हणजेच भारतीय बौद्ध महासभा आयोजित सार्वजनिक बुद्ध जयंती महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी बालश्रमणेर धम्म प्रशिक्षण शिबिर समारोह आणि मंगलमैत्री धम्म रॅलीचे आयोजन करण्यात आले. मिरवणुकीला Boisar येथील आणि आजूबाजूच्या गावातील हजारोंच्या संख्येने बुद्ध अनुयायांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. मिरवणुकीची सुरुवात Boisar शहरातील ओसवाल शाळेपासून करण्यात आली. ती शहरातील मुख्य रस्त्यावरून जात विविध ठिकाणी थांबत नागरिकांना बुद्धांच्या विचारांचे महत्त्व सांगत पुढे सरकली. मिरवणुकीच्या सुरुवातीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि भगवान गौतम बुद्ध यांच्या प्रतिमांचे पूजन करण्यात आले. बुद्धम शरणम गच्छामी या घोषणांनी संपूर्ण वातावरण भारावून गेले. लहान मुलांनी आणि युवकांनी तसेच महिलांनी पंचशील झेंडे हातात घेऊन बुद्ध धर्मातील महत्त्वाची शिकवणीची जनजागृती करण्यात आली. ओसवाल शाळेपासून निघालेली मिरवणूक नवापूर रोड, नवापूर नाका, Boisar रेल्वे स्टेशन ते Boisar तारापूर रोडवरून खोदाराम बाग येथील सर्कस मैदानात आली. संपूर्ण मिरवणूक अत्यंत शिस्तबद्ध व शांततेत पार पडली. यावेळी स्थानिक पोलीस प्रशासनाने सुरक्षेची योग्य व्यवस्था केली होती. शहरातील विविध संघटना, महिला मंडळे आणि तरुण मंडळाने देखील यात सहभाग नोंदवला. तसेच समता सैनिक दलाने मिरवणुकीतील शिस्त अत्यंत अचूक केली होती. या कार्यक्रमाचे मुख्य उद्दिष्ट म्हणजे बुद्धांच्या शांती, अहिंसा आणि करुणेच्या शिकवणीचा प्रचार करणे होय. कार्यक्रमाच्या अखेरीस उपस्थित बुद्ध भिक्षुकांनी बुद्ध मूर्तीला पुष्प अर्पण करून वंदना घेतली. बुद्ध जयंतीनिमित्त Boisar शहरात साजरा झालेला हा उत्सव सामाजिक ऐक्य, शांती आणि बंधुतेचा अनोखा संदेश देणारा ठरला. आपण पाहत रहा निर्भीड समाचार.